हे पण या राज्यात 30-35 आम्ही सगळे मिळून, तुम्ही शिवसेनेला बोलता, भारतीय जनता पार्टी पण शिवसेनेच्या ताकदीवरच निवडून येत होते ना. भारतीय जनता पार्टीची ताकद काय सगळ्या मतदारसंघात थोडी आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या जागा सुद्धा शिवसेनेच्या ताकदीच्या बळावर निवडून येतात. कित्येक मतदारसंघ असे आहे की जिथं शिवसेनेचे जास्त आमदार असताना भारतीय जनता पार्टीचा लोकसभेचा खासदार लढत होता. असे अनेक मतदारसंघ अनेक आहेत. आणि त्याच्यामुळं असं समजायची गरज नाही की युती तुटली तर शिवसेना, भारतीय जनता पार्टीला तेवढंच नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं आज हे जे आमच्यातले गद्दार आणि राष्ट्रवादीचे गद्दार आहे, यांच्या बरोबर का जनता थोडी जाणार आहे. हे नुसते चेहरे गेले. यांच्या निवडणुकीत लोक थोडे बहुत मतदान करतील त्यांना, दुसऱ्याच्या निवडणुकीत त्यांना मतदान नाही करतील. लोक म्हणतात तुमच्या पुरतं बोला, पक्षाचं नका सांगा. त्यामुळं भारतीय जनता पार्टी मायनस होणार आहे 100%. तुम्ही तरी 30-35 म्हणता, मी तर म्हणतो 40 पर्यंत इंडिया आघाडी या महाराष्ट्रात जाऊ शकते.
राम मंदिर.